मला वाटतं काहीतरी इंटरेस्टिंग नक्कीच सापडेल.
नक्कीच. आणि सुरुवात करताना एक गोष्ट महत्वाची आहे. ए आयचं क्षेत्र, म्हणजे हे जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, ते इतक्या प्रचंड वेगाने वाढतंय. आकडेवारी बघितली तर दोन हजार चोवीसमध्ये हे मार्केट होतं साधारण एकशे ऐंशी अब्ज डॉलर्स आणि दोन हजार तीसपर्यंत आठशे सव्वीस अब्ज डॉलर्स. हा एक अंदाज आहे. काही जण तर म्हणतात की हे एक पॉईंट तीन ट्रिलियन डॉलर्सपर्यंत जाईल.
बापरे, म्हणजे प्रचंड वाढ आहे ही.
हो, आणि हे आकडे फक्त नंबर नाहीत, हे एका मोठ्या बदलाचे संकेत आहेत. यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय माहितीये? प्रॉडक्ट कमोडिटायझेशन.
प्रॉडक्ट कमॉडिटायझेशन म्हणजे काय नक्की?
म्हणजे असं की एखादी कल्पना घेणं आणि तिचं प्रॉडक्ट बनवणं हे आता खूप सोपं आणि स्वस्त झालंय. पूर्वी ज्यासाठी मोठी टीम लागायची, खूप वेळ जायचा, ते आता ए आय टूल्समुळे खूप लवकर होतं. म्हणूनच जे एकटे काम करतात ना, त्यांच्यासाठी ही बेस्ट वेळ आहे. कोडिंग, डिझाईन, मार्केटिंग या सगळ्यासाठी आता ए आय मदत करतात.
हं.
खरं सांगायचं तर लोक चोवीस तासांच्या आत आपल्या कल्पनेचं एक बेसिक प्रॉडक्ट, म्हणजे M V P, minimum viable product तयार करत आहेत. विचार करा.
काय सांगताय? चोवीस तासात एम व्ही पी? म्हणजे आयडिया ते प्रॉडक्ट हे अंतर खूपच कमी झालंय की.
अगदी.
मग आपण लगेच सुरुवात करूया अशा एका क्षेत्रापासून जिथे हे लगेच दिसतंय, कंटेंट निर्मिती आणि मार्केटिंग. सिलिकन व्हॅली गर्लच्या व्हिडिओमध्ये कंटेंट फॅक्टरीबद्दल बोललाय. काय आहे ही कन्सेप्ट?
हो, कंटेंट फॅक्टरी ही खूप महत्वाची कन्सेप्ट आहे आज. म्हणजे बघा, आजकाल कंपन्यांना, क्रिएटर्सना, सगळ्यांना प्रत्येक प्लॅटफॉर्मवर सतत कंटेंट टाकावं लागतं. इंस्टाग्राम, टिकटॉक, यूट्यूब, ब्लॉग, सगळीकडे. व्हिडिओमध्ये आलो योगाचं उदाहरण दिलंय. त्यांचे कितीतरी इंस्टाग्राम प्रोफाईल्स आहेत वेगवेगळे. पूर्वी गॅरी व्ही सारख्या लोकांना हे करायला शेकडो लोकांची टीम लागायची.
हो, बरोबर.
पण आता ए I tools हे काम करू शकतात, कमी वेळात, कमी खर्चात. तर एक प्रकारे कंटेंट बनवणं आता सोपं झाले सगळ्यांसाठी.
अच्छा, म्हणजे आता छोटे व्यवसाय किंवा एकटे क्रिएटर्स सुद्धा मोठ्या कंपन्यांसारखं कंटेंट मार्केटिंग करू शकतात. ही तर भारी संधी आहे. मग यात नक्की काय काय सेवा देता येतील?
हो ना, आणि इथेच सोलोप्रेन्युअर्ससाठी खूप संधी आहेत. काही उदाहरणं बघूया. पहिलं म्हणजे ए आय लेखन सेवा. चॅट जीपीटी, जॅस्परसारखे टूल्स वापरून ब्लॉग लिहिणं, social media post, marketing copy, हे सगळं तासाला वीस ते पन्नास डॉलर्स मिळू शकतात.
घरी बसून?
हो, घरी बसून. मग आहे ए I art आणि डिझाईन. मिड जर्नी, डॅली वापरून डिजिटल आर्ट, लोगो, ग्राफिक्स बनवणं. हे तुम्ही क्लायंटला विकू शकता किंवा एटसी, रेड बबलवर टाकू शकता. ए I N F टीचा पण ट्रेंड आहे.
हम्म.
आणि तिसरं, जे सध्या खूपच डिमांडमध्ये आहे, ते म्हणजे ए I video निर्मिती. सिंथेशिया, डी I D सारखे टूल्स वापरून चेहरा न दाखवता व्हिडिओ बनवता येतात.
अच्छा, ते फेसलेस यूट्यूब चॅनलसारखं.
अगदी तेच. किंवा क्लायंटसाठी प्रेझेंटेशन्स, जाहिराती, ट्रेनिंग व्हिडिओ बनवणं.
हे सध्या सर्वाधिक पैसे मिळवून देणाऱ्या ए आय कामांपैकी एक आहे. यात मदत करायला पण टूल्स आहेत. पॉपी ए आय आहे, जे व्हिडिओमधून स्क्रिप्ट बनवतं. इलेव्हन लॅब्स आवाजासाठी खूप चांगलं आहे. इन व्हिडिओ आहे व्हिडिओ एडिटिंगसाठी. कंपन्यांना आता ऑल इन वन सोल्युशन हवंय.
हम्म म्हणजे सगळं एकाच ठिकाणी.
बरोबर.
हे ऐकून असं वाटतंय की टेक्निकल स्किलपेक्षा क्रिएटिव्हिटी आणि नवीन गोष्टी शिकण्याची तयारी जास्त महत्वाची ठरतीये. व्हिडिओमधल्या क्रिएटरचा अनुभव काय सांगतो याबद्दल?
हो, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. व्हिडिओमध्ये ती सांगते की तिच्या टीममध्ये नवीन लोकांना घेताना अनुभव नसला तरी चालेल, पण उत्साह हवा, शिकायची तयारी हवी.
अच्छा.
हो, कारण ए आय इतकं वेगाने बदलतंय की दोन वर्षांपूर्वीचं नॉलेज आज कदाचित कालबाह्य झालं असेल. त्यामुळे शिकण्याची क्षमता, जुळवून घेण्याची क्षमता ही जास्त व्हॅल्युएबल आहे.
हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे पारंपरिक नोकरीच्या व्याख्येपेक्षा वेगळं चित्र आहे. बरं, कंटेंट निर्मितीशिवाय मार्केटिंगमध्ये अजून काय संधी आहेत ए आय वापरून?
आहेत ना, जसं की A I social media management, Buffer, Hootsuite सारखी टूल्स ए आयच्या मदतीने पोस्ट शेड्युलिंग, विश्लेषण सोपं करतात. क्लायंट यासाठी महिन्याला पाचशे ते पाच हजार डॉलर्स किंवा जास्तही देऊ शकतात.
वा.
तसंच ए आय आधारित एसईओ म्हणजे सर्फर सीओ सारखी टूल्स वापरून कंटेंटला गुगलवर वर आणायला मदत करणं आणि ए I marketing analysis म्हणजे डेटाचं विश्लेषण करून ट्रेंड्स ओळखणं, कॅम्पेन कसं सुधारायचं हे सांगणं. कंपन्यांना आता फक्त डेटा नकोय, तर त्यातून काय करायचं हे पण हवंय.
हम्म बरोबर. म्हणजे नुसती माहिती नाही तर दिशा पण हवी आहे.
अगदी.
ठीक आहे. कंटेंट आणि मार्केटिंगमध्ये ए आयमुळे कामाची पद्धत बदलतीये हे स्पष्ट झालं. पण ए आयची खरी पॉवर कदाचित यापुढे आहे, जिथे ते फक्त मदत करत नाही तर स्वतः निर्णय घेतं. इथे येतात ए I agents. व्हिडिओमध्ये म्हटलंय की दोन हजार पंचवीसमध्ये ही सगळ्यात मोठी गोष्ट असेल. काय आहेत हे एजंट्स आणि हे साध्या चॅटबॉटपेक्षा कसे वेगळे?
हो, हा खूप मोठा लीप आहे. ए I agents म्हणजे फक्त तुमच्या प्रश्नांना उत्तर देणारे बॉट्स नाहीत. त्यांच्यात विचार करण्याची, प्लॅन करण्याची, निर्णय घेण्याची आणि महत्त्वाचं म्हणजे चुकांमधून शिकण्याची क्षमता असते.
स्वतःहून?
स्वतःहून स्वायत्तपणे काम करू शकतात. समजा तुम्ही एखाद्या एजंटला एक काम दिलं, तर तो ते पूर्ण करण्यासाठी लागणारी सगळी पावलं स्वतः उचलू शकतो. माहिती गोळा करणं, दुसरे ॲप्स वापरणं, लोकांशी बोलणं, सगळं.
अरे बापरे, म्हणजे हे एका माणसासारखं किंवा टीमसारखं काम करू शकतात. मग यात बिझनेसच्या संधी कशा?
प्रचंड संधी आहेत, कारण भविष्यात प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या कामासाठी असा एजंट लागणार आहे. पण हे बनवणं थोडं टेक्निकल आहे, मान्य, तरी नो कोड प्लॅटफॉर्ममुळे ते शक्य आहे. त्यामुळे विशिष्ट कामांसाठी म्हणजे निश गरजांसाठी एजंट्स बनवण्याची मोठी संधी आहे. व्हिडिओमध्ये चांगली उदाहरणं आहेत.
सांगा ना काही.
एक आहे युकेमधलं गारफील्ड ए आय. फक्त दोन पाऊंडमध्ये कायदेशीर पत्र बनवून देतं. विचार करा, लीगल सल्ला किती महाग असतो.
हो, खरंय.
दुसरं लॉजिस्टिफाय ए आय. तुम्ही व्हॉइस मेसेज टाका, ते तीन सेकंदात वेअरहाऊस ऑर्डर बनवतं. लॉजिस्टिक्समध्ये किती वेळ वाचेल!
कमाल आहे.
अजून आयडियाज आहेत. रेस्टॉरंटसाठी ऑनलाईन ऑर्डर घेणारा एजंट, फ्रीलान्सर्सना त्यांच्या स्किलनुसार काम शोधून देणारा एजंट किंवा हॉस्पिटलच्या बिलांवर निगोशिएट करणारा एजंट.
पण हे सगळं बनवायला कोडिंग लागणारच ना?
नेहमीच नाही. इथेच तर नो कोड आणि लो कोड प्लॅटफॉर्म्स कामाला येतात. व्हॉइस फ्लो, कर्सर, रेप्लिट, लवेबल सारखे प्लॅटफॉर्म्स आहेत, जे तुम्हाला कमी कोडिंगमध्ये किंवा व्हिज्युअल इंटरफेस वापरून एजंट्स बनवायला मदत करतात. आणि व्हिडिओतला सल्ला महत्त्वाचा आहे. सुरुवात स्वतःची एखादी छोटी प्रॉब्लेम सोडवण्यासाठी एजंट बनवून करा. मग तुम्हाला कळेल नक्की काय हवंय.
हं, स्वतःपासून सुरुवात करा. आणि यात व्हॉइस ए आयचा पण रोल असेल ना, म्हणजे बोलणारे एजंट्स?
अगदी बरोबर. व्हॉइस ए I agents हे नेक्स्ट बिग थिंग आहे. कस्टमर सर्व्हिस, बुकिंग, साध्या प्रश्नांची उत्तरं, टेक्निकल सपोर्ट या सगळ्यासाठी. कंपन्यांचा कॉल सेंटरचा खर्च यामुळे पन्नास टक्केपर्यंत कमी होऊ शकतो.
पन्नास टक्के? खूप मोठा आकडा आहे हा.
हो, आणि हे मार्केट दोन हजार चौतीसपर्यंत अठ्ठेचाळीस अब्ज डॉलरचं होईल असा अंदाज आहे. कारण कंपन्यांना चोवीस सत्तावीस सपोर्ट हवाय, तो पण कमी खर्चात. अकरा लॅबसारखे टूल्स अगदी माणसासारखा आवाज तयार करतात.
वा, म्हणजे कंटेंट ऑटोमेशन. आता आपण काही अजून स्पेसिफिक क्षेत्रांकडे वळूया. शिक्षण क्षेत्र. ए आय ट्युटर्सबद्दल काय सांगाल? रीड हॉफमनच्या प्रयोगाचा उल्लेख आहे.
हो, शिक्षण क्षेत्रात ए आय खूप बदल घडवू शकतं. रीड हॉफमनने विद्यार्थ्यांना पर्सनल ए I coach दिला आणि त्यांची प्रगती वाढली. याचा अर्थ काय, तर प्रत्येकाला त्याच्या स्पीडनुसार शिकवणारा शिक्षक मिळू शकतो.
Personalised learning.
बरोबर. विशेषतः भाषा शिकायला ए आय खूप प्रभावी आहे. व्हिडिओतील निर्मात्याच्या लिंग्वाट्रिपचा अनुभव हेच सांगतो. ते काही आठवड्यात नवीन भाषा शिकण्याचे ॲप्स बनवतात आता. हे एज्युकेशन ए I market पण मोठा आहे. दोन हजार चौतीसपर्यंत चोवीस अब्ज डॉलर्स. गुंतवणूक कमी आणि सबस्क्रिप्शन मॉडेल शक्य आहे. आता लोक नुसते कोर्सेस नाही, तर स्वतःचे इंटरॅक्टिव्ह ॲप्स बनवत आहेत.
आणि शिक्षणाबरोबरच पर्सनल फायनान्स, म्हणजे वैयक्तिक आर्थिक नियोजन. इथे ए आय काय करू शकतं?
पर्सनल फायनान्स अनेकांना किचकट वाटतं.
हो.
इथे ए आय खूप मदत करू शकतं. खर्च ट्रॅक करणं, बजेट बनवणं, गुंतवणुकीचा सल्ला देणं, टॅक्स वाचवायला मदत करणं. अगदी घर घ्यावं की नाही हे पण सांगू शकतं.
अच्छा.
हो, क्लिओ, प्लमसारखे ॲप्स हेच करतात. महिन्याला दहा पंधरा डॉलर्स घेतात आणि अनेकदा हे मानवी सल्लागारांपेक्षा फास्ट आणि जास्त अचूक असू शकतात, कारण ते डेटावर आधारित असतात.
फिनटेक ए I market पण प्रचंड वाढतंय, एकशे तीस अब्ज डॉलर्स दोन हजार चौतीस पर्यंत.
विज्ञानात पण ए आयचा प्रभाव दिसतोय. अल्फा फोल्डचं उदाहरण खूपच महत्वाचं वाटलं.
नक्कीच. डीप माइंडच्या अल्फा फोल्डने प्रोटीन स्ट्रक्चरचा अंदाज लावण्यात जी क्रांती आणली, त्याने सायंटिफिक रिसर्चची दिशाच बदलली. जे काम वर्षानुवर्ष लागायचं, ते आता ए आय काही तासांत करतंय.
हम्म
यामुळे नवीन औषधं शोधणं, रोगांना समजून घेणं सोपं झालंय. व्हिडिओमध्ये पीएचडी करणाऱ्यांसाठी एक भन्नाट आयडिया आहे. स्वतःचा ए I researcher तयार करा, जो फक्त डेटा अनालिसिस नाही, तर नवीन हायपोथिसिस मांडेल, प्रयोग सुचवेल. केमिस्ट्री, बायोलॉजी, मटेरियल सायन्स सगळीकडे ए आयमुळे गती आली आहे. याशिवाय आरोग्यसेवा म्हणजे हेल्थकेअर आणि शेती, ॲग्रिकल्चर यांचा पण उल्लेख हवा. हेल्थकेअरमध्ये रोगनिदान, पर्सनलाइज्ड ट्रीटमेंट प्लॅन्स, टेलिमेडिसिन यात ए आय वापरलं जात आहे. इथे डेव्हलपमेंट कॉस्ट जास्त असू शकते, पण रिटर्न्सही मोठे असू शकतात.
आणि शेतीत?
शेतीत प्रिसिजन फार्मिंग, म्हणजे जमिनीची स्थिती, हवामान बघून पिकाला कधी आणि किती पाणी, खत द्यायचं हे ए आय ठरवतं. उत्पादन वाढतं, खर्च कमी होतो.
हे सगळं ऐकून भारी वाटतंय, पण थोडं मोठं पण वाटतंय. बजेट आणि टेक्निकल गोष्टी. आपण सुरुवातीला म्हटलं होतं की सोपे मार्ग पण आहेत कमी बजेटमध्ये सुरुवात करायला, जसं की ए I prompts विकणं. हे काय आहे?
हो, अगदी. सगळ्यांनाच लगेच मोठी कंपनी किंवा कॉम्प्लेक्स एजंट बनवायचा नसतो. सुरुवात सोपी हवी असेल तर काही मार्ग आहेत. ए I prompts विकणं हा त्यातला एक. प्रॉम्प्ट म्हणजे ए आयकडून, जसं चॅट जीपीटी, मिडजर्नी, आपल्याला हवं ते आउटपुट मिळवण्यासाठी दिलेली सूचना.
अच्छा, ती कमांड किंवा प्रश्न.
बरोबर. चांगला प्रॉम्प्ट लिहिणं हे एक स्किल आहे. प्रॉम्प्ट बेसारख्या साईट्सवर लोक स्वतः बनवलेले प्रॉम्प्ट्स विकतात. पंधरा डॉलर्स किंवा जास्त किंमत असू शकते. व्हिडिओनुसार चांगले विक्रेते महिन्याला दोनशे पाचशे डॉलर सहज कमावतात.
अरे वा, प्रॉम्प्ट्सची पण मार्केट प्लेस आहे तर. यात कशा प्रकारचे प्रॉम्प्ट्स चालतात?
इथे पण निश प्रॉम्प्ट जास्त चालतात. म्हणजे सायबरपंक स्टाईलचा लोगो बनवण्यासाठी प्रॉम्प्ट किंवा एन एफ टीसाठी सेलिब्रिटी पोर्ट्रेट बनवण्याचा प्रॉम्प्ट. व्हिडिओमध्ये आयडिया आहे प्रॉम्प्ट बंडल्स विकणे, म्हणजे पन्नास fashion design prompts ninety nine डॉलर्सला.
हम्म इंटरेस्टिंग.
आणि हे पण महत्त्वाचं आहे की ए I prompt engineering हे आता एक वेगळं स्किल म्हणून ओळखलं जाते. कंपन्यांना असे लोक हवेत जे ए आयमधून बेस्ट रिझल्ट काढू शकतील. याशिवाय ए I content मॉडरेशनची कामं आहेत, म्हणजे ऑनलाईन कंटेंट तपासणं. शॉपिफाईसारख्या कंपन्या लोकांना हायर करतात. तसंच ए I data collection आणि ॲनोटेशन, म्हणजे ए I model ट्रेनिंगसाठी डेटा लेबल करणं, ही एंट्री लेवल कामं असू शकतात.
म्हणजे सुरुवात करण्यासाठी बरेच पर्याय आहेत की. आता थोडं फ्युचरकडे बघूया. व्हिडिओमध्ये रोबोटिक सॉफ्टवेअर आणि फुल स्टॅक ए आय स्टार्टअप्सचा उल्लेख आहे. हे काय प्रकरण आहे?
रोबोटिक्स आणि ए आय एकत्र येणं ही भविष्यातली मोठी गोष्ट आहे.
व्हिडिओमध्ये क्रिएटरने तिच्या घरी आलेल्या रोबोट कुत्र्याबद्दल सांगितलं. ती म्हणते की भविष्यात रोबोट्स आयफोनसारखे प्लॅटफॉर्म बनतील.
आयफोनसारखे म्हणजे?
म्हणजे हार्डवेअर रोबोट एक असेल, पण डेव्हलपर्स त्यासाठी वेगवेगळे ॲप्स बनवतील, जसं स्टुडिओ सेटअप करायला मदत करणारा ॲप किंवा घरकामासाठी ॲप. सध्या रोबोटिक्सचं लक्ष बी टू बी म्हणजे व्यवसायांवर जास्त आहे. डिलिव्हरी बॉट्स, वेअरहाऊस रोबोट्स. हे मार्केट पण चोवीस अब्ज डॉलर्सचं आहे आणि वर्षाला वीस टक्केने वाढतंय. टेस्ला बॉट हे याचंच उदाहरण.
हम्म
आणि फुल स्टॅक A I startups ही अजून एक पुढची पायरी आहे, म्हणजे अशी कंपनी जी जवळजवळ पूर्णपणे ए I agents किंवा रोबोट्स चालवतात.
काय म्हणताय? म्हणजे लॉ फर्म जिथे वकील ए आय आहेत किंवा क्लिनिक जिथे डॉक्टर ए आय?
हो, तसंच काहीसं. अर्थात हे खूप चॅलेंजिंग आहे, त्या इंडस्ट्रीचं डीप नॉलेज लागतं, पण यात अब्जावधी डॉलर्सची कंपनी बनवण्याची पोटेन्शियल आहे. दोन हजार तेहतीसपर्यंत हे मार्केट दोनशे अब्ज डॉलर्सचं असू शकतं.
वाय कॉम्बिनेटर्स सारखे मोठे इन्व्हेस्टर्स अशा आयडियाजमध्ये इंटरेस्ट दाखवतायत.
जाता जाता हबस्पॉटच्या स्टार्टअप इंडेक्समधले काही ट्रेंड सांगितले होते, ते काय आहेत? हो, ते महत्वाचे आहेत. एक म्हणजे पर्प्लेक्सिटीसारख्या ए I search इंजिनची प्रचंड वाढ. ते गुगलला चॅलेंज करत आहेत. दुसरं, सिंगापूर आणि बंगळुरू हे नवीन टेक हब्स म्हणून पुढे येत आहेत. आणि तिसरं, कस्टमर सपोर्ट हे स्टार्टअप्सच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचं ठरतंय, जिथे ए I bots आणि एजंट्स खूप वापरले जात आहेत. हे सगळं दाखवतं की ए आयचा प्रभाव किती खोलवर आणि जगभर पसरलाय.
हे सगळं ऐकून खरंच खूप उत्साह येतोय, पण काहींना वाटेल की हे सगळं खूप कॉम्प्लिकेटेड आहे, आपल्या आवाक्याबाहेरचं आहे. तर त्यांच्यासाठी काय सांगाल? सुरुवात कशी करावी सोप्या पद्धतीने?
अगदी बरोबर प्रश्न. परत एकदा सांगतो, अनेक आयडियाजसाठी तुम्हाला कोडिंग एक्सपर्ट किंवा खूप पैसेवाला असण्याची गरज नाहीये. सुरुवात लहान असू शकते. स्पीड महत्त्वाचा आहे. आपण चोवीस तासात एम व्ही पीबद्दल बोललो आणि व्हिडिओतला सल्ला मला खूप आवडला. सुरुवात करताना स्वतःची किंवा आसपासच्या लोकांची एखादी छोटी प्रॉब्लेम सोडवण्यासाठी काहीतरी बनवा, कारण तेव्हा तुम्हाला नक्की काय करायचंय हे माहीत असतं.
हो, ते जास्त प्रॅक्टिकल वाटते.
आणि गाईडनुसार एक ॲक्शन प्लॅन बनवता येईल.
हं.
पहिलं, ओळखा तुमची स्किल्स काय आहेत, आवड काय आहे. दुसरं, निवडा क्रिएटिव्ह मार्ग, कंटेंट डिझाईन, टेक्निकल मार्ग, एजंट्स बनवणे की बिझनेस मार्ग, सल्ला देणे. तिसरा, शिका. जी टूल्स लागतील ते शिका. अनेकांचे फ्री व्हर्जन्स आहेत. चौथं, दाखवा. एक छोटा पोर्टफोलिओ बनवा, सॅम्पल वर्क तयार ठेवा. पाचवं, पोचवा. तुमच्या सेवांची मार्केटिंग करा. अपवर्क, फायवर, लिंक्डइन वापरा. सहावं, सुधारत रहा. ए आय सतत बदलतंय. नवीन गोष्टी शिका, बदलायला तयार रहा. आणि सातवं, वितरण, डिस्ट्रीब्युशन. तुमचा प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस लोकांपर्यंत पोचवणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओतील क्रिएटर्सचा फंडा इथे उपयोगी पडतो. क्रिएटर्ससोबत पार्टनरशिप करून प्रॉडक्ट बनवणं आणि त्यात इन्व्हेस्ट करणं, कारण त्यांच्याकडे ऑडियन्स असतो.
तर आजच्या या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते, ए आयमुळे काहीतरी नवीन बनवणं, व्यवसाय सुरू करणं हे आता खरंच अनेकांच्या आवाक्यात आलं आहे. ही वेळ आहे प्रयोग करण्याची, काहीतरी करून बघण्याची, आपल्या आयडियाजला प्रत्यक्षात आणण्याची. व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे आपण एका सुपर ह्युमन युगात जातोय, जिथे कोणतीही आयडिया चोवीस तासात टेस्ट करता येईल. हे खरंच खूप एक्साइटिंग आहे.
नक्कीच. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न सोडून जातो. ए आय आता कंटेंट बनवण्यापासून ते फायनान्शियल अनालिसिस आणि सायंटिफिक रिसर्चपर्यंत सगळं करते. अशा जगात फक्त ए आय वापरण्याचं टेक्निकल नॉलेज पुरेसं ठरेल का, की या पलीकडे जाऊन अशी कोणती बेसिक ह्युमन स्किल्स आहेत जी भविष्यात सर्वात व्हॅल्युएबल ठरतील? म्हणजे क्रिएटिव्हिटी, सहानुभूती, स्ट्रॅटेजिक थिंकिंग की अजून काही? यावर विचार करायला हवा, नाही का?